अंबरनाथमध्ये भव्य नृत्यकला स्पर्धा आणि महिलांसाठी लकी ड्रॉ एक मार्च रोजी हा कार्यक्रम पार पडणार आहे. ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा पार पडणार आहे. चला तर मग उचला फोन आणि प्रवेश अर्जासाठी संपर्क करा.
बदलापूरमध्ये तरुणावर जीवघेणा टोळी हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात विशाल राठोड नावाचा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेप्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करत हल्लेखोरांची धरपकड सुरू केली आहे. उल्हासनगरच्या गायकवाडपाडा परिसरात राहणारा विशाल राठोड याचे बदलापूरच्या आप्या धांडे याच्याशी वाद होते. याच जुन्या वादातून रविवारी मध्यरात्री बदलापूर पूर्वेच्या ग्रामीण रुग्णालय भागात विशाल राठोड याला गाठत आप्या धांडे आणि त्याच्या टोळीने विशालवर जीवघेणा हल्ला चढवला. त्याच्या डोक्यात गंभीर घाव घालण्यात आल्याने विशालची कवटी देखील फुटल्याचं समोर आलं आहे. सध्या त्याच्यावर बदलापूरच्या एका खाजगी रुग्णालयात I C यूत उपचार सुरू आहेत.
बदलापूरमध्ये काल रात्री साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास विशाल राठोड या व्यक्तीला आप्या दांडे याचे साथीदार यांनी ग्रामीण हॉस्पिटलच्या समोर बोलावून त्याच्यावरती जीवघेणा हल्ला केला. आप्या दांडे हा त्याचे साथीदार हे रील्स बनवणे, लोकांना धमकवणे असे प्रकार करत असतात. अशा अनुषंगाने त्या विशाल राठोडला देखील जुन्या कारणास्तव मारहाण करून त्याला गंभीर जखमी केले. त्याच्या डोक्याला, चेहऱ्याला आणि दोन्ही पायांना गंभीर दुखापती झालेली असून तलवारी व रॉडनी मारहाण केलेली आहे. यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील आरोपींची आम्ही धरपकड चालू आहे, त्याबद्दल आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
अंबरनाथमध्ये भव्य नृत्यकला स्पर्धा आणि महिलांसाठी लकी ड्रॉ एक मार्च रोजी हा कार्यक्रम पार पडणार आहे. ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा पार पडणार आहे. चला तर मग उचला फोन आणि प्रवेश अर्जासाठी संपर्क करा.